संडे म्हटलं ना तर माझ्या मागं जास्तच कामं वाढलेले असतात. काय हे तुम्हाला पुढं समजेलच. त्या अगोदर ना इथं सुट्टी होती, त्यामुळं ना उशिरा उठलं होतं. उशिरा उठले, मग फ्रेश वगैरे झालं. आणि आमच्याकडं असं आहे, फ्रेश झाल्याशिवाय काही खायचं नाही किंवा चहा पण घ्यायचा नाही. आंघोळ वगैरे करून झाली, मग सगळे बाकीचे कामं आवरले आणि लगेच मग चहा ठेवला. एका साईडला आहे ना मी इथं दूध गरम करत होते. दूध गरम केलं, इकडे चहा ठेवून घेतला. आता तुम्ही म्हणशान एवढंसं चहा कसं काय, तर आता चहा ना मी एकटीच घेणार होते आणि यांना आहे ना नाश्त्याला मी बनवत होते शिरा. तर यांना शिरा आवडतो आणि आबीला शिरा आवडत नाही. मग आता दोघांसाठी पण वेगवेगळं होतं. संडे असले ना माझे असेच प्रॉब्लेम होत असतात, कारण की एकाला एक आवडतं, एकाला एक नाही. मग इथं मी ना लगेच छान असा तुपामध्ये ना रवा भाजून घेतला. इकडं साईडलाच ना आबीसाठी लगेच मी छान असे पोहे बी बनवून घेतले. रवा छान असा भाजून घेतला. त्याच कढाईमध्ये ना पुन्हा एक चमचा तूप घालून ना थोडेसे ड्रायफ्रूट्स आहे ना ते भाजून घेतले. बघू शकता तुम्ही, छान असे भाजले आणि लगेच त्यामध्ये ना एक ग्लास पाणी टाकलं आणि छान असा शिरा इथं तयार झाला होता. आता एकट्यासाठी शिरा, एकासाठी शिरा, एकासाठी पोहे आणि माझ्यासाठी इथं सगळा छान असा नाश्ता तयार होता. तर बघू शकता, याचा संडे असलं की याचं हे असं असतं. त्यानंतर त्याला दोघांना नाश्ता दिला आणि मग मी पण चहा घेतला. तर असा माझा संडे असतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.